शेकापचे ज्येष्ठ कार्यकर्ते विलासभाई थोरवे यांचा 69वा वाढदिवस पुल हाऊस रिसॉर्ट येथे मोठ्या उत्साहात साजरा झाला. कर्जत तालुक्यातील पोसरी गावातील शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ता म्हणजेच विलासभाई थोरवे यांचा 69वा वाढदिवस पुल हाऊस रिसॉर्ट पोसरी येथे मोठ्या उत्साहात साजरा केला. त्यावेळी त्यांच्या अर्धांगिनी म्हणजे सुप्रिया विलासभाई थोरवे, त्यांचा मुलगा म्हणजेच वैभव विलासभाई थोरवे व विलासभाई यांचा पुतण्या आतिश थोरवे आवर्जून उपस्थित होते. त्यावेळी सगळ्या कर्जत खालापूरमधील सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी, पोसरी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
आज विलासभाई थोरवे त्यांचा 69वा वाढदिवस आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
भाई विलास थोरवेंच्या 69व्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही इथे त्यांची जुनी सहकारी मंडळी व पुरोगामी विचाराच्या सरणीमध्ये काम करणारी मंडळी इथे आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमा झालेले आहेत. आणि भाई विलास थोरवे म्हणजे एकनिष्ठ, तत्वनिष्ठ व्यक्तिमत्व आहे, हे मी त्यांना गेल्या एक 2004 सालापासून मी त्यांना ओळखतो. तेव्हापासून आमची मैत्री आजपर्यंत म्हणजे आमच्या मैत्रीत कधीही कटुता आली नाही, भविष्यातही येणार नाही. आणि भाई विलास थोरवे हे अजब रसायन आहे, हे माणसं जोडणारं व्यक्तिमत्व आहे. याचा प्रत्यय येथील तालुक्यातील जनतेलाही आला असेल की बरेच लोक आजही बोलतात त्यांना की कर्जत तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या मनातील आमदार अशी त्यांची ती ओळख आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने भाई विलास थोरवेंना खूप खूप शुभेच्छा. भाई, आपण शतायुष्य व्हा ही सदिच्छा.